आपल्या तालुक्याची राजकीय परिस्थिती फार गमतीशीर झाली कसं आहे की शिवरत्नाची साथ सोडली माने देशमुख माने पाटील त्यांनी शिवरत्नाची साथ सोडली तर त्याची काय कारण असू शकते आणि त्याकडे तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून बघता <laughs> नाही आता ह्याच्यामध्ये आपल्या तालुक्याची राजकीय परिस्थिती फार गमतीशीर झालेली आहे म्हणजे त्याने का साथ सोडली हे मी सांगू शकणार नाही तेच योग्य उत्तर देऊ शकतील पण विषय असा आहे की शिवरत्नाची साथ सोडली आणि मग कोणाची साथ धरली भाजपमध्ये गेली मग आता सिंग मोहितेपटला तो सुद्धा भाजपमध्येच आहे ते रेस मैत्री पाटलांबरोबर मिळून काम करणार आणि शिवरत्नातली कुणाकुणाची साथ सुधली मग माळशिराज तालुक्यामध्ये सध्या अतिशय गमतीशीर राजकीय परिस्थिती निर्माण झाली असं वैयक्तिक मला वाटतं आपण काँग्रेसचा राजीनामा दिला तर आता कुठल्या पक्षातून आपली इच्छा आहे किंवा आता भविष्यातले जे निवडणूक येतील तर कुठल्या पक्षातून आपण इच्छुक असाल किंवा नाही आता विषय असा आहे की <coughs> काँग्रेसचा राजीनामा देत असताना काँग्रेसचे नेतेच यांची दुटप्पी भूमिका असल्यामुळं आणि पक्षाच्या विरोधात भूमिका असल्यामुळं त्याला कंटाळून मी राजीनामा दिला मी मध्ये काळ जनसेवा संघटनेची मीटिंग झाली आणि सोलापूर जिल्हा आणि पुणे जिल्हा सातारा आणि उस्मानाबादले काही तालुके असे ठिकाणातून सगळे जनसेवेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आले होते आणि सगळ्यांचा विचार ऐकून घेतल्यानंतर जनसेवा संघटना परत एकदा चांगली पुनर्बांधणी करायची असते काँग्रेसमध्ये मेजॉरिटी जी होते सगळे कार्यकर्ते जनसेवेचेच होते कारण आपल्याला आपण पाहिलं असेल की मी अध्यक्ष आधी प्रत्येक तालुक्यामध्ये अतिशय आता मोजण्या इतकेच कार्यकर्ते पदाधिकारी त्या ठिकाणी होते मग जिल्हाभर दौरा काढून भेट दौऱ्याच्या माध्यमातून परत एकदा बांधणी त्या ठिकाणी आम्ही केली जनसेवा संघटना सायखरवर शंकरराव पाटील साहेब आणि कैलास वर्षी प्रतापसिंग पाटील साहेब यांनी काढलेली संघटना ही एकोणीसशे शहात्तर साली स्थापन झालेली जनसेवा संघटना आणि कुठलाही जातीभेद पक्ष विरहित अशी संघटना आहे या संघटनेला कैलासवासी प्रताप मोहिते पाटील साहेबांनी ही जेव्हा काढली तेव्हा शंकरराव मोतीपाटील साहेबांनी यांना एक ब्रीद वाक्य दिलं जेव्हा जीवमान असे तो जनसेवा ठो आणि आजपर्यंत कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असला पण जनसेवेच्या कुशीत जे वाढलंय ते जनसेवेला कधी विसरू शकत नाही या संघटनेच्या माध्यमातून खालबी प्रतापसिंग पटेल साहेबांच्या नेतृत्वाखाली या संघटनेतले अनेक लोक मोठ्या पदावर गेले कोण आमदार झाले कोण मोठमोठ्या अध्यक्ष झाले जी पीला मग ही संघटना परत एकदा तळागाळामध्ये वाढवायची आणि नव्या कार्यकर्त्यांना एक संधी या संघटनेच्या माध्यमातून निर्माण करून द्यायची हा उद्देश समोर ठेवून सध्या आम्ही जनसेवा त्या ठिकाणी आम्ही वाढवत आहोत राजकीय पक्ष हा योग्य वेळी सगळ्यांचा सल्ला मसलर विचार घेऊन त्या ठिकाणी घेऊ कारण प्रत्येक तालुक्याची राजकीय परिस्थिती आणि राजकीय मांडणी ही वेगवेगळी त्या ठिकाणी आपल्याबरोबर असलेले स्थानिक कार्यकर्त्यांना जनसेवेच्या कार्यकर्त्यांना कुठे न्याय मिळतो हा सगळ्यांचा विचार घेऊनच त्या ठिकाणी मला निर्णय घ्यावा लागेल मुंबई पक्ष सर... तुम्ही आतापर्यंत सोडली त्या पक्षातून आता आरोप होतो की तुम्ही पक्षाचं काम करण्यापेक्षा जनसेवेच्याच माध्यमातून सगळे कार्यक्रम राबव नाही विषय जर बारकाईनं तर काँग्रेसचा अध्यक्ष असताना जनसेवेचा कुठला एक बोर्डही उघडला गेला नाही जनसेवेच्या माध्यमातून कुठले कार्य झालं आणि काँग्रेसमध्ये जात असताना काँग्रेसचे ज्या लोकांनी मला प्रवेश दिला त्यांनीच मागणी केली होती की जनसेवेच्या लोकांना काँग्रेसमध्ये घ्या आणि पद द्या त्यांच्या मागणीनुसारच आपण त्या ठिकाणी केलं जनसेवाच्या एखाद्या कार्यकर्त्याला एका पक्षामध्ये पद मिळाल्यानंतर आणि तो पक्षाचं काँग्रेस पक्षाचं काम करत असताना तरी तुम्ही तुमच्या सोयीनुसार त्याला जर गटातटामध्ये विभागणार असाल तर मला वाटतं त्या कार्यकर्त्यावरती तो अन्याय आहे ग्रामीण ग्रामीण भागामध्ये सभासद म्हणजे जी काँग्रेसची झाली की काँग्रेसचे कार्यकर्ते मुळात किती होते म्हणजे एवढे सभासद नोंदणी जनसेवेच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसची केली याचं श्रेय तुम्ही देणार नाही का आज तुम्ही आघाडीच्या उमेदवाराला सोडून अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देता तुम्हाला पक्षाने एवढी मोठी पदं दिली राज्य आणि देशपातळीवर तरीसुद्धा तुम्ही पक्षाच्या ध्येय धोरणाशी प्रतारणा करता हे कितपत योग्य आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुमच्या निवडणुकीविषयी आता काय म्हणजे हालचाली आहेत आणि अजून मी जर सांगितलं जनसेवा संघटनेच्या माध्यमातून घ्या गावोगावी आपले जे कार्यकर्ते आहेत नव्या दमाचे कार्यकर्ते आहेत त्यांना ऊर्जा देणं त्यांना ताकद देणं विधायक कार्यामध्ये ते त्यांच्या पाठीशी उभं राहणं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक आक्रमक भू भूमिका घेऊन जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते सक्रिय करणं या माध्यमातून येत्या निवडणुकांमध्ये आता त्या निवडणुका कधी लागतात सरकारचा अजून नवीन मतदारसंघ होणार आरक्षण कसे पडणार अशा अनेक प्रश्न आहेत पण जनसेवेच्या माध्यमातून एक विधायक कार्यातून प्रत्येक गावोगावी सक्रिय राहणं ही सध्या आमची भूमिका आहे मुंबईत जसं ठाकरे बंधू युतीची चर्चा चालू आहे तसं जर तुम्हाला शिवरत्नवरून साथ दिली तर तुम्ही प्रति प्रतिसाद द्याल नाही मला वाटतं आता ओलाखालून बिरज पाणी गेलेलं आहे आणि मुळात शिवरत्न कुठल्या पक्षामध्ये आहे नाही आता येणाऱ्या जेडपी पंचायत समिती जे कार्यकर्ते पवारसाहेबांच्या जेडपी तिकीट चिन्ह घेऊन लढणार का रणजितसिंह मोहिते पटेल अजून भाजपमध्ये आहेत भाजपच्या तिकीटावर लढणार हाच मुळात त्यांच्यासमोर प्रश्न आहे का अजून कुठला तिसरा पक्ष धरणार का अजून आघाडीत लढणार हे त्यांचंच अजून चित्र स्पष्ट नसल्यामुळं आणि विषय असा आहे की जी युती मागच्या आमदारकीला किंवा खासदारकीला झाली उत्तम जानकर आणि शिवरत्न ही, ही एक झाली ही युती काय तालुक्यातल्या लोकांना मान्य नाही मग आता ही दोघंसुद्धा जर राष्ट्रवादीतनं एकत्र लढणार आहेत का सेपरेट लढणार मग राष्ट्रवादी तिकीटं उत्तम जानकरांच्या म्हणण्याप्रमाणे वाटली जाणार का शिवरत्न प्रकार असे अनेक प्रश्न आहेत तालुक्यामध्ये सध्या त्यामुळे तेच अजून त्यांचा निर्णय काय नाही तर ते तुम्ही सुद्धा केला होता जानकरांचा प्रचार मी केला होता जो त्या मागच्या पंचवार्षिकला माझी मागणी हीच होती किंवा स्थानिक उमेदवार तुम्ही पुढं करा नाहीतर तुम्ही स्थानिक उमेदवार द्या अशी तेव्हाची मागणी होती आता जे आपण म्हणालात तेव्हा जानकर आणि मोहिते जी होती जनतेला मान्य झाली नाही तर मग त्याचं एक कारण असू शकते की बाबा माने पाटील आणि दे माने, माने देशमुख ते मोहिते पाटलांपासून दूर गेले असं ते म्हणाले अंदाज काय आपला अंदाज आता मला काय वाटत की अंदाज लावण्यापेक्षा त्यांनाच रोखोक विचारलेलं कधी चांगलं आम जा जा आता आमदारकीच्या काळात मग त्यांनी जानकरांचं काम केलं का नाही इथून प्रश्न सुरुवात आहे जर केला असेल जानकरांचं काम आणि आता जर नाही म्हणत असेल तर मग त्याला त्या त्याला बेस असू शकत नाही आमदारकीच्या वेळेसच जर त्यांनी विरोध केला असेल तर मग त्यांची भूमिका रास्त आहे सगळ्या पक्षांकडून म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही ज्या ज्या पक्षांमध्ये होता ते त्या पक्षांकडून त्या पाटलांना शहर देण्यासाठी हे मोहिते पाटील असा तुमचा वापर होतो असं वाटतंय का बघाय राजकारण आणि समाजकारणात फार फरक आहे समाजकारणामध्ये लोकांच्या हितासाठी आपण लढत असतो राजकारणामध्ये प्रत्येकजण प्रत्येक पक्ष असेल स्वतःच्या वाढीसाठी प्रत्येक कार्यकर्ता कोण ना कौन तर घेत असतं त्यामुळे राजकारणात वापर झाला आणि हे असं ह्या वाक्यावर माझं काय विश्वास नाही ते इट्स पार्ट अँड पार्सल ऑफ एव्हरेट एक कोणाला तर फायदा होतो म्हणूनच कोणतं राजकारण कोणाला तर महत्व देत असतं किंवा तोटा होतो राजकारणात फायदा नाहीतर तोटा या दोन गोष्टी होत असतील तरच महत्त्व मिळतं असं सध्याचे तर चित्र आहे पाठीमागच्या इलेक्शनला तुम्ही भाजपच्या होती होता मास्त तुमचा पक्षप्रवेश किंवा असं काही ठरलं आहे का की निवडणुकांच्या अगोदर नाही अजून असं काही ठरलेलं नाही मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे जनसेवा संघटनेच्या माध्यमातून गावोगावी आपल्या जनसेवा संघटने बांधणी करायची लोकांचे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी लढा देत राहील अजून एक आरोप आहे जनतेचा आपल्यावर वैयक्तिक की इलेक्शन इलेक्शनशिवाय आम्हाला भेटत नाहीत किंवा बाहेर दिसत नाहीत तर मग जनसेवा लोकांपर्यंत पोचण्यासाठी आपण काय करणार इथून पुढे त्या आरोपाचं खंडन कसं करत नाही हा आरोप मला मान्य होण्यासाठी नाही कारण सोलापूर जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून प्रत्येक गावोगाई म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये मी पहिला जिल्हा अध्यक्ष आहे की ज्याने प्रत्येक गावोगाई गटामध्ये जे भेट दौरा काढून आम्ही दोन महिने घरी आलो नव्हतो त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ते त्या ठिकाणी भेटतच होते मला रोज सर्वसामान्य लोक येतात भेटतात तर ज्याला जवळ येत नसेल त्याला ते कारण देणं सोपं आहे ना सर्वसामान्य लोकांमध्ये अजूनही प्रतापगडाविषयी भीती ती नाही भीती असं म्हणणार नाही पण लोकांना एक विश्वास आहे की या ठिकाणी खोटं काही खपत नाही आज मला सांगा अकलूज ग्रामपंचायतमध्ये जर वोट वोटिंग जर तुम्ही बघितलं तर माझ्या पॅनलला पडणारं बँकमध्ये कन्सिस्टन्सी म्हणजे आणि ही मला वाटतं गोरगरिबांचे गरिबांचे जे कामं आम्ही करतो म्हणजे घरातल्या त्यांच्या काही अडचणींपासून ते गल्लीतल्या वॉर्डातले अक्रूज ग्रामपंचायतले जे काही कामं असते प्रत्येक सुख दुखत आम्ही उभं राहतो त्यामुळं आम्हाला सर्वसामान्य जनतेची मतंही मिळतात आज जो काय थोडाफार फरक राहिलेला आहे म्हणजे कुठल्याही प्रतिकूल परिस्थिती असेल नाहीतर कुठली असेल आमची मधली वोट बँक ही फिक्स्ड निवडणुकांच्या <laughs> काळामध्ये आपल्याकडं संजय मामा दादा येऊन गेले मध्यंतरी भाजपची सगळी कंपनी आपल्याकडं येऊन गेली ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये आपलंच तेवढी एक शीट लागलं ला तिथं ते इलेक्शनमध्ये धवलसिंह मोहिते पाटील मॅनेज होतात असा एक लोकांचा समज आहे तो, तो चुकीचा आहे का बरोबर नाही संजय मामा बबनदादा आले माझ्याकडे तर इलेक्शनच्या काळात भेटायला येणं साजिक आहे ना आम्ही जातो बबनदादांना भेटायला ते भेटायला गेलं म्हणजे काय मॅनेज झालं असं थोडी आणि मॅनेज धवलसिंह मोहिते पाटील होणं दवलसिंह काही एवढा हलका आहे की कुणी यावा आणि मॅनेज करा मला ती भूमिका योग्य वाटली त्यावेळेस त्यामुळं मी ती भूमिका घेतली तर मला मॅनेज करणे एवढं अजून कोण मोठं झालेलं नाही दुसरी गोष्ट अशी आहे की राजकारणामध्ये महाराष्ट्राची संस्कृती आपण कुणीही कुणाला भेटू शकतो ना असं काय पाव काय का मी एखाद्या पक्षात असलो किंवा नसलो किंवा दुसरा एखाद्या पक्षात असला नसला तर एकमेकाला भेटायचं ना एकमेकाला भेटल्याशिवाय एकमेकाची विचारांची देवाणघेवाण होऊ शकत नाही आले भेटायला त्यावेळेस भेटले पण भेटून गेल्यानंतर सुद्धा त्यावेळेस दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे तुम्हाला hmm. आपले माझे खासदार साहेब निंबाळकर साहेब भेटले आम्ही त्यांना पाठिंबा देते आम्ही मॅनेज कुठं झालो आम्हाला त्यांनी तेन, त्यांनी त्यांची भूमिका मांडली त्यावेळेस त्यांची भूमिका योग्य वाटली आम्ही त्यांना पाठिंबा केलेला आहे म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आठवत अस असेल तर आपलूजची एक सीट बिनिरोध झाली म्हणून कोणतर संन्यास घ्यायला निघालो होत आणि आमचे एक सीट निवडून आलो होतं असे आमचे त्या ठिकाणी झाले होते पण ते जे पॅनल होतं हे माझे एकट्याचं पॅनल होतं आणि आमच्या विरोधात लढणारं जे पॅनल होतं ते त्यावेळेस पूर्ण मोहिते पाटील खानदान त्यावेळेस माने पाटील ही सगळी एकत्र होती आणि परत त्याशिवाय इतर संस्था परत सगळे सत्तेतली पद आमदार खासदार ह्या सगळ्यांच्या विरोधामध्ये आमच्याबरोबर असलेली सर्वसामान्य जनतेच्या ताकतेवर आम्ही लढलो एक सीट आमचं बिनविरोध झालं एक निवडून आलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं मला वाटतं जवळजवळ चाळीस बेचाळीस टक्के मतदान त्या ठिकाणी आमच्या पॅनलने घेतलं सहा टक्के मतदान इतर काय अपक्ष विपक्षी घेतले असून त्यांनी काहीतर पन्नास टक्के मत त्याच्यानंतरच्या <laughs> निवडणुकांमध्ये जर आपण पाहिलं तर दरवेळेस आम्ही ज्यांना सपोर्ट करतो त्यांच्या बाजूने आमचे जे वोट बँक आहे ती वाढत चाललेली त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळेल कर आपलं असा आम्हाला विश्वास आहे अलीकडच्या काळात आपल्याने भाजपची जवळीक वाढली रामसहपुते असतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील तर त्यांच्याबरोबर आपलं नाव जोडलं जातं तर त्यांनी जर चान्स दिला की बाबा तुम्ही शेपरेट लढा शेनाला बाजूला ठेवा तर त्याविषयी आपलं काय धोरण असेल नाही आता ह्या विषयाशी मी थोडं तुम्हाला करेक्शन करतो अलीकडच्या काळात भाजपचे आमच्या संबंध हे स्टेटमेंट चुकीच आहे मुळात भाजपचे आणि आमचे संबंध सगळ्यात जुने आहेत स्वर काही लवकर प्रतापसिंग मोहिते पाटील साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली बा पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजप वाढवण्याचं काम प्रतापसिंग मोहिते पाटील साहेबांनी केलं मधल्या काळामध्ये भाजपची सत्ता येणार भाजपची सत्ता आली म्हणून काही लोक भाजपमध्ये गेले होते पाच वर्ष ते भाजपमध्ये होते त्याच्यानंतर काय झालं त्यांना माहिती त्यांनी भाजप शोधली भाजपच्या आमचे संबंधी आमचे कौटुंबिक संबंध हे जुनेच आहेत नुसतं भाजपचे नायक आर एस एसचे ज्या कार्य का सगळे पदाधिकारी आहेत एक जिवाळ्याचे जुने संबंध आहेत संबंध राजकारणात भूमिका बदलू शकते पण कौटुंबिक संबंध तर असतातच त्यामुळं भाजप कामाला काही असं वेगळं असं म्हणण्याचं काही कारण मध्यंतरीच्या काळात ते हत्या प्रकरण झालं त्याचं तुम्हाला राजकीय काय नुकसान झालं असं वाटतं का त्या प्रकरणामुळे कार्यकर्त्यांचं मत झालं वैयक्तिक माझं मत म्हणाल तर मला फायदा झाला जे मला अडकवण्याचा प्रयत्न झाला खोट्या आरोपांमध्ये म्हणजे माझ्या घरावरतीच हल्ला होतो आणि माझ्यावरतीच आणि माझ्या लोकांवरतीच केस केली जाते मला सांगा एखादा सभ्य माणूस एखाद्या कुणाच्या घरी समजा तुमच्या घरी जर तुम्हाला भेटायला कोण येणार आहे तर साडेबारा एकच्या दरम्यान तुम्हाला कोण सभ्य माणूस घरी भेटायला येईल का बरं घरी भेटायला आल्यावर बेल मारेल काय तर कोण करेल घर फोडणं दरवाजे फोडणे नुकसान करणं हा एखादा सभ्य माणूस करू शकेल का मग साडेबारा एकच्या दरम्यान माझ्या घरी एक अज्ञात व्यक्ती येते हल्ला करते तोडफोड करते नुकसान करते आणि त्यांनी असं का केलं याची चौकशी ऐवजी माझ्या आणि माझ्या कार्यकर्त्यांवरतीच केस केली जाते त्यामुळे ही दुर्दैवी गोष्ट आहे पण त्याचा फायदा मला असा झाला की सर्वसामान्य जनतेला कळून चुकलं की एखादा कार्यकर्ता नेता जर संघर्ष करत असेल जनतेसाठी लढत असेल तर त्याला दाबण्यासाठी कुठल्याही थराला आज राजकारणात लोक उतरू शकतात हे त्यातून सिद्ध झालं आणि त्यामुळे दुपटीनं कार्यकर्ते माझे आज माझ्यासाठी लढतायत उभे कर राहतायत आणि त्यामुळे सगळ्यांनी ठरवलं की जनसेवेच्या माध्यमातून आपण आपली जनसेवी ताकद वाढवायची आणि योग्य तो निर्णय घ्यायचा भविष्यात जनसेवा संघटनेचा पक्ष करायचा काय भेद वगैरे आहे नाही जनसेवा संघटना ही सामाजिक संघटना आहे ही सामाजिकच राहणार आणि सामाजिक कार्यच करत राहणार विधायक कार्यच करत राहणार पण या जनसेवेच्या कुशीमध्ये सामाजिक कार्यामध्ये विधायक कार्य कार्यामध्ये कार्यकर्ते निर्माण करून त्यांना समाजामध्ये नेतृत्व करायची संधी मात्र नक्कीच आम्ही निर्माण करणार मिळू